हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Smirk. स्मर्कचा मराठीत अर्थ मानभावी हास्य, कपट हास्य, छद्मी हास्य, कुत्सित स्मित, आत्मसंतुष्टता दर्शवणारे हास्य किंवा छद्मीपणाने हसणे होत आहे. स्मर्कला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The boys tried not to smirk. दुसरा वाक्य आहे, He made no attempt to conceal his smirk. तिसरा वाक्य आहे, She had a self satisfied smirk on her face. चौथा वाक्य आहे, The smirk spread into a smile. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.